नमस्कार प्रेक्षकांनो, तर या ठिकाणी नंदिनी सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत असते की माझी आता अजिबात इच्छा नाही आहे परत लग्न करण्याची आणि मी का लग्न करू, मी स्वतःला का सिद्ध करू. पण आता तिचे मामा म्हणतात की नाही बाळा, तुला करावंच लागेल लग्न, आणि कारण तुझं तू रात्रभर नव्हती आणि तू कुठे होती काय होती हे आम्हाला काहीच माहीत नाही, असं आता तिचे मामा तिला सांगत असतात. पण तुला हे लग्न करावंच लागेल. तेव्हा ती म्हणते, मामा मी स्वतःला का सिद्ध करू, मी काही चुकीचं केलेलंच नाही आहे, मला पळवून नेलं, मी स्वतः नाही पळाली, मला लोकांनी पळवून नेलं. तेव्हा आता तिचे मामा अजिबात ऐकत नसतात. तर आता यशवंतराव म्हणतात की हे बघा, तुमचं बरोबर आहे, पण तुम्ही तुम्हाला समजून तुम्हाला समजत नाही आहे आम्हाला काय म्हणायचं आहे ते, तुम्हाला आता या ठिकाणी लग्न करावंच लागेल. आता नंदिनी म्हणते, हे बघा मी तुमच्या सगळ्या रीतीभाती समजतंय, मला कळतं आहे की रीतिरिवाज वगैरे काय असतो, तुम्ही तुमचाच विचार करतात पण माझा विचारसुद्धा करा ना, माझ्या मनामध्ये काय चालू आहे काय नाही, माझी मनस्थिती काय आहे, मी रात्रभर इथे नव्हती, मला काय बितलं माझ्यावर, हे तुम्ही हा विचार करतच नाही आणि सरळ माझ्यावर तुम्ही लग्नाविषयी लादत आहे लादत आहे असं आता ती नंदिनी सांगत असते. हो, माझं लग्न मोडलं आहे, तुम्ही माझ्या मनाचा तरी विचार करता आहे का, माझ्यावर काय बीतत आहे काय नाही, तर तुम्ही फक्त तुमचं तुमचं चालून घेत आहे. मलाही समजतं आहे रीतिरिवाज वा समाजात कसं वावरायचं कसं नाही. तेव्हा आता दौलत मामा म्हणतो की अगं ती एक संधी तुला देतोय ना आम्ही, तुझ्या सा भल्यासाठीच तर करतो आहे आम्ही, तुझं लग्न राहून गेलं आहे माहिती आम्हाला कळतं आहे, तर तुझं लग्न व्हावं यासाठीच तर आम्ही तुला संधी देतोय ना की लग्न करून टाक म्हणून. गाव आहे ना बेटा, हे असंच आहे हे गाव, हे गाव आहे ना आपले गोष्टीला समजून आपले परंपरा वगैरे धरून चालतं, मुळे तर तुला दुसरी लग्नाची संधी देतो आहे ना. तेव्हा आता तिथल्या बायकासुद्धा म्हणतात की तू चुकली, तू पळून गेली आणि तू आम्ही तुला मदतच करतोय, आम्ही थोडी ना तुला काही पण बोलतो आहे, आम्ही तुझ तुझ्या विरोधात नाही आहे, फक्त एवढंच की आम्ही तुला मदत करतो आहे, बाकी दुसरं काही नाही, अशा तिथल्या बायका आता म्हणत असतात गावाकडच्या. तेव्हा आता ते म्हणतात की अगं तुला तर खुश व्हायला पाहिजे की तुझं आता दुसरं लग्न लावायचा विचार करतो आहे आणि तू तर नाही नाही म्हणते, कारण तुला उलट समजायला पाहिजे की हे आपल्या आपल्याला आपलं दुसरं लग्न लावून देत आहे, तर तू खुश व्हायला पाहिजे, का नाहीतर मग तुझं दुसरं चक्कर चालू आहे का, दुसरीकडे तुझं काही चालू आहे का, असं विचार करत विचार करत असतात. तेव्हा आता हे ऐकून नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी म्हणते, हे काय आरोप लावला आहे तुम्ही माझ्या अंगावर, माझ्या अंगावर तुम्ही शिंतोडे उडवत आहे, माझं चरित्र तसं चांगलं आहे, मला पार्थसोबत लग्न करायचं होतं, आमचं दोघांचं लग्न जुळलेलं होतं आणि मी दुसरीकडे कशाला रिकामे कामं करू. तेव्हा आता नंदिनी रागातच म्हणते, माझ्या मनामध्ये कोणी दुसरं असतं ना तर मी परत आलीच नसती, मी ती तिथेच निघून गेली असती, पळून गेली असती, मी ग इथे कशाला आली असती पार्थची वाट बघत. तेव्हा आता त्या बाया म्हणतात, अगं तू इथे आलीस ना, मग लग्नाला का तयार होत नाही आहे, का नाही म्हणते तू लग्नाला.
तू इथेच पाणी मुरतंय कुठेतरी, म्हणूनच तू लग्नाला तयार होत नाही आहे. तेव्हा आता नंदिनी हात जोडून म्हणते, अहो मी लग्नाला तयार कशी काय हो, माझी मनस्थिती काय आहे काय नाही तुम्ही समजूनच घेत नाही आहे. तेव्हा आता माझ्याशी कोण लग्नाला तयार होईल, कोणी लग्न करेल का माझ्या माझ्याशी, आणि तेही माझ्या अंगावर शिंतोडे न उडवता, चिखल न उडवता कोणी माझ्याशी लग्न करेल का? मी लग्न करायला तयार आहे, ठीक आहे मी लग्न करायला तयार आहे, पण मग कोणी तयार आहे का माझ्याशी लग्न करायला? तेव्हा आता सगळ्या बाया विचार करत असतात. तर तेव्हा आता दौलत मामा म्हणता की हे बघ हा शंकर आहे, हा तुझ्याशी लग्न करेल. तेव्हा आता शंकर म्हणतो की नाही, या सेकंड हँड मुलीशी कोण लग्न करेल, ही रात्री कुठे कोणासोबत राहिली काय राहिली आणि मी तिच्यासोबत कशी काय कसा काय लग्न करू. आता हे ऐकून नंदिनीला इतका मोठा धक्का बसतो की तिच्या चरित्र्यावर खूप काही काही बोलत असतात. तर आता इकडे तिच्या आईबाबांनाही खूप वाईट वाटतं की नंदिनीला असं कसं काय बोलत आहेत. तर आता शंकर नाही म्हणतो लग्नाला, सरळ तो नकार देऊन टाकतो की नाही मी या मुलीसोबत लग्न करणार नाही आणि सेकंड हँड झालेली आहे ती, आधीच तिने कोणासोबत काही केलं असेल तर मी कशाला तिच्यासोबत लग्न करू. नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण तिच्या स्वतःच्या सख्ख्या मामाचा मुलगासुद्धा तिला सेकंड हँड बोलतो आणि म्हणजे तिला तिच्या मामा आणि त्या त्या मामाच्या मुलालासुद्धा विश्वास नाही आहे तिच्यावर, असं ऐकून तिला खूप वाईट वाटतं. तेव्हा आता ती म्हणते कोण करेल आता माझ्याशी लग्न, कोणी आहे का तयार माझ्याशी लग्न करायला, जो माझ्या अंगावर चिखलफेक करणार नाही, तर तर मी लग्नाला तयार आहे. तर आता ती खाली बसते आणि हात जोडत असते आणि खाली बसलेली असते. तर त्या ठिकाणी आता जीवा येतो. जीवासुद्धा जीवालाही धक्का बसलेला असतो. जीवाला माहीत नसतं की काव्याला बेशुद्ध झालेली आहे आणि काव्याला द दवाखान्यात नेलेलं आहे हे त्याला माहीत नसतं. तर त्या ठिकाणी जीवा तिच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणतो मी लग्न करेल तुझ्याशी. तेव्हा आता हे ऐकून नंदिनीला म्हणजे बरं वाटतं की बाबा आहे कोणीतरी माझ्यासोबत माझ्याशी लग्न करायला. तेव्हा आता जीवा लग्नाचे कपडे वगैरे घालतो, छान फेटा घालतो आणि नंदिनी आणि जीवा अंतरपाट धरून अंतरपाठाच्या आजूबाजूला उभे असतात आणि लग्नाला तयार होतात. तर आता सगळ्यांना खूप बरं वाटतं. तर आता मानिनीसुद्धा मानिनीला खूप आनंद होतो. मानिनीच्या डोळ्यातसुद्धा पाणी येत असते. तर आता नंदिनीच्या आईवडिलांनाही खूप आधार आलेला झालेला असतो, कारण आधीच नंदिनीची सगळी इज्जत काढलेली असते तिच्या मामाच्या मुलाने सेकंड हँड म्हणून. तर आता तिच्या आईवड आईवडिलांच्या जीवात जीव आलेला असतो, त्याच्यामुळे नंदिनी आता लग्नाला तयार होते. तर दोघंही छान लग्न मंडपामध्ये बाशिंग बांधून उभे असतात. तर आता अंतरपाट धरून मामा उभे असतात. तर आता त्या दोघांचं छान लग्न लागत असतं. तर आता नंदिनी विचार करत असते, पण तिच्या डोक्यातनं ते काही विचार जात नाही आणि जीवासुद्धा विचार करत असतो की काव्या म्हणजे तो त्या ठिकाणी नंदिनीच्या जागी काव्याला बघत असतो, त्याची नजर काव्याला शोधत असते. पण काव्या दवाखान्यामध्ये असते, हॉस्पिटलमध्ये असते. सगळेच खूप खुश असतात आता या ठिकाणी, आनंदात असतात. तर आता या ठिकाणी नंदिनी जीवाला हार घालते, छान हार घालते आणि जीवासुद्धा तिला हार घालतो. दोघंही एकमेकांकडे बघत असतात. पण आता नंदिनी नंदिनी पार्थला बघत असते, तर आता जीवा काव्याला बघत असतो. पण शेवटी काय करणार, त्या दोघांचं लग्न झालेलं असतं तर या दोघांना लग्न करावंच लागतं. शेवटी जीवा आता नंदिनीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो. आणि काव्यासोबत पाहिलेले जे स्वप्न असतं की काव्याच्या गळ्यात मी मंगळसूत्र घालणार, ते त्याला आठवत असतात. आता नंदिनीच्या जागी त्याला ती हुबेहूब काव्याच दिसत असते. पण मग काय करणार, त्याची नजर काव्याला शोधत असते. तर आता म नंदिनीसुद्धा त्याच्या हातून मंगळसूत्र घालते. दोघंही एकमेकांकडे बघतात आणि दोघेही रडत असतात. ते दोघांनाही रडू येत असतं, कारण त्यांचं चुकीच्या ठिकाणी लग्न झालेलं असतं. तर मग काय करणार शेवटी, म्हणून मग ते दोघं एकमेकांकडे बघत असतात. तर आता ते सात फेरे घेतात. नंदिनी पुढे असते, जीवा मागे असते. दोघंही छान सात फेरे घेतात. तर तिच्या आईवडिलांच्या डोळ्यातसुद्धा पाणी येतं की माझ्या मुलीचं लग्न झालं बाबा, कोणीतरी माझ्या मुलीचा हात थांबवला, म्हणून तिच्या आईबाबांना खूप आनंद झालेला असतो. तर आता जीवाचं आणि नंदिनीचं लग्न या ठिकाणी लागलेलं असतं. ते सगळ्यांकडे बघत असतात. अजून त्या ठिकाणी काव्य आणि पार्थ आलेला नसतो. तर तिला काव्याची सुद्धा काळजी असते की काव्य कशी असेल, काय असेल, हे सुद्धा ती विचार करत असते आणि एकमेकांकडे बघत असते. तेव्हा आता जीवा तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो तर नंदिनी खूप रडत असते, कारण हे मंगळसूत्र पार्थ तिला घालणार असतो, पण आता ते जीवा घालतोय हे तिला मंगळसूत्र. त्याचे सात फेरे होतात, सप्तपदी होते, छान सप्तपदीचा प्रोग्रामसुद्धा होतो. आणि पुढील भागात आता आपल्याला पाहायला मिळेल की या ठिकाणी जीवाचं आणि नंदिनीचं लग्न लागून गेलेलं आहे. आता पार्थ आणि काव्य येईल तेव्हा त्यांनाही थोडं सरप्राईजच होईल, कारण त्यांनाही धक्काच बसेल की इथे आता जीवाचं आणि नंदिनीचं लग्न लागून गेलेलं आहे. तर अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.